नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipe तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे एक वन पॉट मील पदार्थ, अर्थातच दुधी भोपळ्याचे थालीपीठ. हे थालीपीठ जी अगदी इन्स्टंट होतात आणि घरातल्या साहित्यापासून, घरातल्या पिठांपासूनच तयार होतात आणि जितके हे इन्स्टंट थालीपीठ होतात तितके टेस्टीही लागतात. तर मी हे थालीपीठ जे आहे ते निस्त्याची चटणी अर्थातच लाल सुक्या मिरच्यांच्या चटणीसोबत सर्व केलेले आहे. तर त्याची रेसिपी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणारच आहे. तर ह्या थालीपीठसाठी काय साहित्य लागते आणि कृती आपण आता पटकन बघून घेऊया. इथं मी एक मीडियम साईजचा जो दुधी आहे तो की साल काढून किसून घेतलेला आहे आणि त्याला पाण्याखाली छान व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. जो किस आहे तो काळा पडतो. आणि एक गोष्ट इथं लक्षात ठेवा की जेव्हा आपण दुधी किसून घेतो त्या अगोदर त्याचा थोडासा एक तुकडा जो आहे तो त टेस्ट करून बघायचा आहे, म्हणजे तो कडू तर नाही आहे ना, कारण की जर तो कडू असेल तर तो दुधी खाण्यापेक्षा फेकून दिलेला बरा. त्यात बरेच केमिकल्स वापरलेले असतात आणि तो शरीराला खूप अपायकारक असतो. तर आता मी यानंतर यात टाकले दोन टेबलस्पून ओवा, दोन टेबलस्पून जिरं, दोन टेबलस्पून तीळ आणि त्याच्यानंतर मी इथं अद्रक, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर यांची पेस्ट करून घेतलेली आहे, ती मी इथं टाकून घेत आहे. आणि जे आपलं सर्व साहित्य आहे ते छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता जे आहे अद्रक, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट मी इथं टाकून घेतलेली आहे. सात ते आठ हिरव्या मिरच्या मी इथं घेतल्या होत्या. त्याच्यानंतर आपण इथं एक टीस्पून हळद टाकून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हे जे आपलं साहित्य आहे दुधी भोपळ्याचं आणि जे आपण सर्व साहित्य घेतले ते एकदा छान एकजीव करून घेऊया, म्हणजेच एकत्र करून घेऊया. आता मी हे एका चमच्याच्या साहाय्याने छान एकदा एकत्र करून घेते, एकजीव करून घेते. त्याच्यानंतर आता त्यात मी टाकणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. यात तुम्ही दुधी भोपळ्यासोबतच बारीक चिरलेला कांदाही टाकू शकता. तसेच दुधी भोपळ्याऐवजी तुम्ही यात जे आहेत ते विविध विविध प्रकारचे पालेभाज्या वापरू शकतात, जसं की मेथीचेही थालीपीठ होतात, पालकचे होतात, त्याच्यानंतर ज्या आपल्या भाज्या असतात दुसऱ्या बथुआ वगैरे त्यांचेही होतात. आता मी इथे सर्वात प्रथम एक वा लहान वाटी जे आहे ते बेसन पीठ टाकलं होतं. त्याच्यानंतर एक लहान वाटी दादरचं म्हणा किंवा ज्वारीचं पीठ टाकलं होतं आणि एक वाटी जे आहे भाजणीची जे पीठ असतं आपलं चकलीची भाजणीचं ते घेतलं होतं आणि त्याच्यानंतर दोन वाटी मी गव्हाचं पीठ घेत आहे. तर हे सर्व जी पीठं आहेत ती एकत्र करून घ्यायची आहेत आणि छान एकजीव करून घ्यायचं आहे. अगोदर पाणी न टाकताच आपण हे सर्व साहित्य एकत्र करायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला जे आहे इथं लागत लागत पाणी टाकायचं आहे. तर ज्या भांड्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मिरची, अद्रक, लसणाची पेस्ट केली होती त्याच भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि ते पाणी ते भांडं धुवून आपल्याला पाणी वापरायचं आहे. जसं लागत लागत आपल्याला यात पाणी टाकायचं आहे आणि कणकेच्या गोळ्यापेक्षा थोडासा पातळ गोळा आपल्याला हे जे आहे थालीपीठ करण्यासाठी भिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथं आपला जो आहे ऑलमोस्ट गोळा भिजवून झालेला आहे, म्हणजे थालीपीठची जी कणिक आहे ती व्यवस्थित भिजवून झालेली आहे. तर आपल्याला आता याला तेलाचा हात लावून एक पाच ते दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला याचे थालीपीठ करायला घ्यायचे. इथे मी आता पोळपाटावर इथं पोळपाटावर आपण एक रुमाल गोळा क छोटासा जो रुमाल असतो आपल्या घरातला, मी स्पेशल थालीपीठसाठी हा एक रुमाल ठेवलेला आहे, तो पाणी लावून ओला करून घेतलेला आहे आणि त्याच्यावर जे आहे एक थालीपीठाचा पिठाचा गोळा करून घेतलेला आहे, तोडून घेतलेला आहे आणि त्या गोळ्याचं तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी थालीपीठ थापून घेते. सर्वकडून एकसारखं आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे, पाण्याचा हात लावत जायचा आहे म्हणजे ते आपल्याला हाताला चिपकत नाही आणि व्यवस्थित सर्वीकडून सारखं थापलं जातं. तर इथून जे आहे आपलं थालीपीठ सर्वीकडून एकसारखं छान थापून घ्यायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. त्याच्यानंतर आपल्याला याला आजूबाजूला चार ते पाच होल करून घ्यायचे. तवा गरम झाला त्याच्यावर तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि अलगद रुमालाची दोन साईड कोपरे आपल्याला पकडून घ्यायचे आणि जे आहे थालीपीठ आपल्याला तव्यावर पालथं टाकून घ्यायचे आणि त्याला आजूबाजूने तेल टाकून घ्यायचे आणि जे होल आपण थालीपीठला केले होते त्यातही थोडं थोडं तेल टाकून घ्यायचे म्हणजे थालीपीठ जे आहे ते व्यवस्थित छान शिजतं. आता हे थालीपीठ आपण दुसऱ्या बाजूने सेम प्रोसेसने शेकून घ्यायचं आहे. तोपर्यंत जे आहे आपण उरलेल्या गोळ्यांचे पण उरलेल्या कणकेचे जे आहे ते थालीपीठ थापून घेणार आहोत. आणि हे जे थालीपीठ आहे छान खरपूस खमंग भाजल्यानंतर आपलं जे आहे ते दुधी भोपळ्याचं इन्स्टंट थालीपीठ तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. आता हे गरमागरम थालीपीठ मी इथं निस्त्याची चटणी अर्थातच लाल सुक्यांची मिरच्यांची चटणी व पुदिन्याच्या चटणीसोबत सर्व केलेलं आहे. जास्त तामझाम न करता फक्त घरातली जी काही पिठं असतात ती मिक्स करून आपण हे थालीपीठ बनवू शकतो. आणि सेम प्रोसेसने तुम्ही मेथीचं किंवा पालकचंही थालीपीठ बनवू शकतात, खीरा. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा व तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. तसेच अशाच छान छान व नवनवीन रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.